बाई जेव्हा रात्रीचे वाजले आठ, मला बसायला दिला ग पाट आणि मी बघत बसले वाट. ए आई. काय रे जाईल मेल्या, घंटा झाला आई आई करू राहिला.
अगं एकच आवाज द्याला ना माय.
लाव काढितोय तोंडाला कर्जाळे एकदाचा. काय म्हण नाही बोल शिलक लवकर.
अगं मी म्हणत होतो मला दोनाचे चार हात करायचे.
काऊन भाऊ, दोन हातावर काय भागाना काय तो?
अगं साऱ्या गावाचं म्हणणं आलं कवर दोन हातावर राहतो बाबा, दोनाचे चार करून घे, नंतर पुरी भेटत नाही. आता आपणच त्याचा मान ठेवला पाहिजे ना.
या बाया एवढ्या आईनीचे झाले काही लोक लगे. द्या म्हणा मग भलीबुरी पाहून आणि द्या म्हणा गुतून.
अगं ते कसं पाहून देतील, मायबापाचं काम आहे ते, मायबापाला करावं लागतं ते सगळं.
आता भाऊ जाय ना मग तोय बापा पुढं, मायापाशी काय मड पुरलाय तो वाला.
अगं तू बोलशील तर आई रे ना गोष्ट.
केळ घे केळ, केळ, अरे केळ खायचंय मला केळ. दी भाऊ याला केळ. पार केळावानी बिलबिल झाला तरी बारा महिन्याचा केळाचा जोर जाय ना याचा. जाईल मेला गेला बाई. ते काटपा काय म्हणून राहिलं नाही तर घेण्या का बुक्की जीवतोय वाला मी.
तुम्हाला नंतर पाहते हो, तू बोले चाट घ्या. अगं मी म्हणत होतो हुस्न ये जाने जहा वो सबसे हसी वो सबसे जवा.
सौंदर्य साबुन निरमा, खुश करो खुश रहो. गुड नाईट अलाउड किन मॅनी पोको पॅन्ट्स अच्छी निनी लाय मॅनी पोको पॅन्ट्स एक्स्ट्रा डॉट.
करता थोबाड बंद का घालू तुमच्या टीव्हीत काही. दोन चार दिवस शिल्लक जागायची इच्छा दिसताना वाटतं तुमची. आणि तू जरा सोयीने सांग नाही कोणाच्या नादी लागला, कोणती घोबड आहे तिथं. तुला कसं काय कळलं आई ती घोबड आहे म्हणून? आप- म्हणजे अं, मला काय म्हणायचंय म्हणून.
अर्जुन खोड येते. <laughs>
इथून पुढच्या दोन महिन्यात तो लग्न होईल. हा
आधी याच्या तेराव्याची बुंदीन मग तोय लग्नाची गुलाबजामुन.
हा.
तू जाय आता. काय म्हण नाही तो जाईल मेल्या. हं? लावली साऱ्या कावाची बडबड. आय यार जाऊ जाऊ नको, दोन मिनिटं थांब. आय यार थांब ना. आय मला बी बुंदी खायची काय लागणार. काय काही नाही म्हणलं ना मी.